नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी युट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करीत आहे. तरी आज आपला एक नवीन विषय, अं, तर आपण बघू अं, बघत असाल की आपल्यासमोर आहे एक एल डी पाईप. त्याला तुमच्या भागात कृषी पाईप, आत्र्या पाईप वगैरे भरपूर अशा गोष्टी नावे आहेत लोकलमध्ये. तर ते आपले श- शेतकरी पुत्र आहेत, त्यांना आपण अं, त्या पाईपाबद्दल विचारूया आणि या पाईपाबद्दल खासियत काय आहे. अं, सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण करून घेऊया. अं, नमस्कार.
नमस्कार सर.
अं, आपलं नाव सांगा.
हनुमान सुदाम मोंगाने माझं नाव. माझं गाव गेवराई मर्दा, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
अं, तर ही कंपनी आपण कधीपासून स्टार्ट केली?
सर, ही श- आमची company Shendra M I D C मध्ये चालू आहे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही हे प्रोडक्शन तयार करतोय आणि त्या प्रोडक्शन अंतर्गत एल डी पाईप, कृषी पाईप, रेन पाईप, दोन तीन प्रोडक्ट असे बनवतोय.
तर अं, ह्या पाईपाची खासियत काय की बाबा मार्केटमध्ये पण भरपूर क्वालिटी आहेत, भरपूर ब्रँड आहेत, पण तुमचं असं काय आहे की तुमच्या ह्या पाईपात काय क्वालिटी आहे?
सर, ह्या पाईपाची खासियत सांगायची तुम्हाला झालं म्हणजे ह्या पाईप हा आम्ही प्युअर व्हर्जिन ग्रॅन्युल्स पासून बनवतो की जो मार्केटमध्ये तुम्हाला प्युअर व्हर्जिन मध्ये मिळणार नाही, ज्यामध्ये कुठल्या तरी प्रकारची मिक्स मिलावट केलेली असती. याच्यामध्ये तसं कुठल्याही प्रकारची मिलावट नाही. प्युअर व्हर्जिन ग्रॅन्युल्स हा एक प्लस पॉईंट. आणि दुसरी गोष्ट ही ची आपण फुल्ली रिप्लेसमेंट याच्यासाठी गॅरंटी देतो की याच्यात आपण कुठल्याही प्रकारची अं, मिलावट न करण्या करीत नसल्या कारणामुळे आपण याची पूर्ण गॅरंटी देतो शेतकऱ्यांना. हा एक शेतकऱ्यांच्या फायद्याची गोष्ट झाली.
अं, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की त्यांची गॅरंटी आहे की मटेरियलमध्ये कुठेही अं, चीर पडणार नाही. किती बी तुम्ही किती प्रेशरमध्ये तुमची पाचची मोटर असो, तीनची मोटर असो, सातची मोटर असो, तर त्याला अं, कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, चीर वगैरे पडणार नाही. अं, अजून याला अं, एकरी खर्च कसा येतो? जर एखाद्या शेतकऱ्याला जर घ्यायचा असेल तर याचं बंडल वगैरे कसं काय?
सर, याचं एकरी नाही खर्च. याची पद्धत अशी असते, हा लांबीवरती चालतो, लांबीवरती विकला जातो आणि शेतकरी लांबीवरती घेतो याला. याला कारण असं की याला आहे ना, ह्या शेतातून दुसऱ्या शेतामध्ये पाणी वाहतूक करण्यासाठी याचा वापर केला जातो किंवा शेतातल्या शेतामध्ये वापर केला जातो. याचा फायदा काय, जिथं पीव्हीसी पाईप शेतकरी आथरू शकत नाही, एचडीपी पाईप टाकू शकत नाही, त्या ठिकाणी हा कमी खर्चात वापरण्याचा आणि दोन वर्षापर्यंत टिकाऊ अशा हिशोबाचा हा पाईप, जेणेकरून शेतकऱ्यांना कमी खर्चात त्याचं सीझन धकू शकतं. ज- जसं की समजा गहू पेरला, गव्हासाठी त्याची तीन चार महिन्याचा कालावधी आहे, मग त्या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये हा पाईप तो लागेल तेवढं चारशे फुटाचा हा बंडल आहे. आठ किलो मध्ये चारशे फुटाची लांबी येते. दोन याच्यात आणखी छोटी साईज पण आहे.
की जी चार किलो मध्ये दोनशे फूट लांबीची आहे. मग शेतकरी ज्याच्या त्याच्या हिशोबाने त्याच्या शेताची लांबी बघून याला घेऊन जातो, जेणेकरून त्याला ते न्यायला सोपं जातं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की जर छोट्यातल्या छोटा शेतकरी पण घेऊ शकतो की ज्याची थोडीफार रिक्वायरमेंट आहे, अर्धा एकर आहे, पाऊण एकर आहे किंवा दहा गुंठे पाच गुंठेपर्यंत आहे तरी आपण छोटं बंडल घेऊ शकता. आणि ज्यांचं मोठं काम आहे त्यांच्यासाठी मोठं बंडल पण त्यांनी बनवलेलं आहे. आणि विशेषतः म्हणजे त्यांच्याकडे स्मॉल साईज आणि मोठ्या साईज पण आहे. आपले साईज वगैरे सांगू शकता कसे?
तर याच्यामध्ये आम्ही ना ह्या साईज मध्ये दोन साईज मध्ये तीन साईज मध्ये पाईप बनवतो. एक तीन अडीच इंची, एक तीन इंची आणि एक चार इंची साईज मध्ये बनवतो, जेणेकरून पीव्हीसी पाईप दोन इंचीचा काहींचा पीव्हीसी पाईप असतो, काहींचा अडीच इंची असतो, काहींचा तीन इंची असतो. ज्या पीव्हीसी पाईपला हा पाईप जोडायचा आणि पाणी तिथं बांधून पाणी ह्या शेतातून त्या शेतात घेऊन जाण्यासाठी याचा वापर केला जातो. तर मग हा रेग्युलर मध्ये जास्तीत जास्त शेतकरी अडीच इंची पीव्हीसी पाईप मध्ये वापरतात याला, जेणेकरून हा तीन इंची साईज मध्ये पाईप बनला जातो. ज्या अडीच इंची पीव्हीसी पाईपामध्ये आरामशीर हा बसतो आणि त्याचं तोंड तिथं बांधलं की पाणी इथून त्या शेतात घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांना सोपं वाहतुकीसाठी जाऊ शकतं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की याला दुसरं काही मटेरियल वगैरे याला लागत नाही की बाबा याच्यासोबत जोडण्यासाठी जोड जोडायला म्हणजे बाबा मार्केटमधून काही असं काही तुम्हाला तुमच्याकडे साधा एल्बो असला तरी याला तुम्ही कनेक्शन करू शकता.
जोडायला कुठल्याही प्रकारचं लागत नाही याला
तर आपण त्यांचं ते म्हटले की व्हिडिओ प्रमाणे की त्यांचं व्हर्जन व्हर्जन मटेरियल आहे, तर ते मटेरियल आपण बघूया. चला. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की हंड्रेड पर्सेंट व्हर्जन मटेरियलमध्ये हे बनलेलं आहे. तर याचं काही असं रिमोल्डिंग प्लास्टिक वगैरे यांचं असं काही नाही आहे. हे एकदम ओरिजिनल मटेरियल परचेस करून हे पीव्हीसी हे बनवतात,
पाईप.
पाईप बनवतात.
सर याच्यामध्ये आम्ही ना याला चकाकी पाईपला येण्यासाठी हा सुद्धा ग्रॅन्युल्स याच्यात टाकतो आपण, जेणेकरून त्याला फिनिशिंग आणि त्याचा कालावधी टिकण्याचा, जो उन्हापासून त्याचं संरक्षण व्हावं, थंडीपासून संरक्षण व्हावं, त्यासाठी आपण हा सुद्धा दाणा त्याच्यामध्ये काही प्रमाणात मिक्स करतो. याचा फायदा हे होय की उन्हापासून त्याचं संरक्षण, थंडीपासून ह्या पाईपचं संरक्षण होऊ शकतं, जेणेकरून तो दोन वर्षापर्यंत शेतकरी एकदम चांगल्या पद्धतीने वापरू शकतो. त्याचं जर सांगायचं गेलं व्हर्जिन मध्ये जर बघायचं गेलं तर हे बघा क्वालिटी दाखवतो मी पाईपची. हा प्युअर व्हर्जिनचा तुकडा आहे. हे बघा याची खासियत ही आहे की व्हर्जिन असल्या कारणामुळे कितीही लांबवलं कितीही ताणवलं तरी हे न फाटता न तुटता हे हा बंडल नुसतं लांबतो बघा.
बघा मी शेतकरी मित्रांनो, एक अर्ध्या फुटाचा तुकडा होता, आता जवळपास दोन अडीच फुटापर्यंत त्यानं स्ट्रेस केलाय, म्हणजे लांबवलाय, तरी त्याचा हे पडलं नाही, तुकडा पडलेला नाही. तर तुम्ही मटेरियलची क्वालिटी बघू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना विचारूया की अं, तुमचं जर मार्केटमधून जर ब्रँड घ्यायचा आहे तर विकत घेण्यासाठी तर तुमचं काय आयडेंटिफिकेशन काय आहे, तुमचा लोगो कसा आहे, काय आहे, ते आता स्क्रीनवर दाखवायला पाहिजे.
सर, काय माहिती का, आपण आपली खासियत म्हणून आपण आपला जे बी ॲग्रो हा प्रोडक्ट रजिस्टर्ड केलेला आहे. जे बी ॲग्रो नावाने आणि फाईव्ह स्टार नावाने आपण प्रोडक्टमध्ये आपला पाईप देतो. हं? याची खासियत ही की याच्यामध्ये बनावट कुठल्याही प्रकारची नसल्या कारणामुळे जे बी ॲग्रो शी रिलेटेड दुसरं कोणीतरी याच्यात मिलावट करून आपलं नाव खराब करण्याच्या हिशोबाने प्रोडक्ट तयार करील. त्या हिशोबाने आपला आपला लोगो आहे जे बी ॲग्रोचा, त्याच्यावरती ही सगळी डिटेल दिलेली आहे कंपनीची वगैरे, शेंद्रा एम डी सी वगैरे, त्याच्यावर फोन नंबर वगैरे सगळी डिटेल आहे.
हम्म, हम्म.
जे शेतकऱ्यांना लागलं तर ते ह्या नंबरवरती, ह्या कंपनीवरती, मेल I डीवरती, कुठल्या तरी वेबसाईटवरती संपर्क साधू शकता.
अं, शेतकरी मित्रांनो, आपण आता स्क्रीनवरती नंबर पण देऊ देत आहे. ज्या शेतकऱ्यांना परचेस करायचा आहे, ऑनलाईन परचेस पण करू शकता तुम्ही. त्या कॉन त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून त्यांना अं, संपर्क साधून ऑर्डर टाकू शकता. ते मिनिमम ऑर्डर किती राहील की जर एखाद्या शेतकऱ्याला जर हे करायचंय किंवा आता जे दुकानदार वगैरे असे व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी कसं राहील की बाबा कशी ऑर्डर कशी तुमची आणि अं, साधारणतः महाराष्ट्रात कुठपर्यंत तुम्ही डिलिव्हरी देऊ शकता?
सर शे सर आम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये याची डिलिव्हरी करतोय. सध्या तरी डिलिव्हरी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये करतोय आम्ही. याची खासियत ही की शेतकऱ्यांना एक बंडल लागतो, काहींना दोन लागतात. दोन आणि एक बंडलसाठी शेतकरी तर आमच्या कंपनीपर्यंत पोहोचू शकत नाही, आमच्यापर्यंत आम्ही त्यांना तिथपर्यंत जाऊ शकत नाही. सपोज एखादा पंढरपूर, सोलापूर तिकडला जर कस्टमर असला तर त्याला आम्ही इथून एक आणि दोन बंडल देऊ शकत नाही. पण आमची ही खासियत आहे की आम्ही त्यांच्याही एरियामधला दुकानदार आमच्याकडे रेडी आहे. त्या दुकानाचं, त्या दुकानदाराचं, डीलरचं, आमचे जे डीलर आहेत त्यांचा आम्ही त्यांना नंबर देणार आणि त्या शेतकऱ्यांनी तिथं जाऊन जो योग्य रास्त भाव चालू आहे मार्केटला, जो आम्ही आमच्या पद्धतीने कमीत कमी किमतीमध्ये त्यांना तिथं उपलब्ध करून देण्याचा एक प्रयत्न करू. हा शेतकऱ्याला ऑल ओव्हर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठेही हा आमचा पाईप सहज आणि सोप्या रीतीने मिळण्याची खासियत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मग आपण बघू शकता की ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठे पण कुठे पण असू द्या, तुमचं कुठले अं, रत्नागिरी असो या सिंधुदुर्ग असो या कुठल्या पण जिल्ह्यात ते डिलिव्हरी करतात. फक्त त्यांची क्वांटिटी थोडी मोठी पाहिजे. जर जर दुकानदार असले, जवळच्या दुकानदारासंग संपर्क साधून तुम्ही आवर्जून हा ब्रँड मागू शकता.
हा
अं, तर आपला पुढचा प्रश्न असा आहे की यांची यांनी सुरुवात अं, कधी केली आणि अं, का बाबा यांनी हा या क्षेत्रात का उतरले?
सर, काय याची दोन वर्षापूर्वी ह्या प्रोडक्शनची सुरुवात झाली. ही कंपनी दोन वर्षापूर्वी उदयास आली. याचा उद्देश असा की आम्ही जे बी ॲग्रो हा प्रोडक्ट रजिस्टर्ड केला दोन वर्षापूर्वी. हा रजिस्टर्ड केला जेणेकरून आपली एक आयडेंटिफाय होण्यासाठी हा जे बी ॲग्रो प्रोडक्ट रजिस्टर्ड केला. त्यानंतर आपण कल्पना सुचली की कंपनी टाकावी. पण कंपनी टाकण्यामागचा उद्देश हा की आमचं छोटंसं एक दुकान होतं आडोळ या गावामध्ये. त्या दुकानामध्ये आम्ही ऑलरेडी दुसऱ्या कंपन्यांचे पाईप विकतच होतो. पण अडचणी खूप मोठ्या त्या पाईपला अशा होत्या की शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट वेगळी यायची आणि ऍक्च्युली बंडल वेगळं असायचं मार्केटमध्ये. व्हायचं काय की शेतकरी मागायचा दोन किलो द्या, चार किलो द्या, आठ किलो द्या, आठ किलो मध्ये चारशे फूट द्या, दहा किलो मध्ये पाचशे फूट द्या, दोन चार किलो मध्ये दोनशे फूट द्या, अशी वेगवेगळ्या प्रकारची रिक्वायरमेंट असायची. आणि ती रिक्वायरमेंट सगळ्या कंपन्यांकडं तयार नसायची. कंपन्यांच्या अडचणी मग आमच्याकडे वेगळं यायचं, आम्ही विकताना वेगळं द्यायचो. ते शेतकऱ्यांची सारखी परेशानी व्हायची, परेशानी व्हायची प्लस पैसा नाश व्हायचा, प्लस प्रोडक्ट बी त्या क्वालिटीचं मिळत नव्हतं. ही सगळं परेशानी आम्ही दहा पाच वर्षापासून दुकानदारीमध्ये बघतच आलो. पण यानंतर आमच्या लक्षात हे आलं की यार शेतकऱ्यांची ही किती दिवस परवड होऊन द्यायची. हं शेतकरी या पुत्रांना नात्यानी मला हे लक्षात आलं की आपणही आपला प्रोडक्ट हे चालू करावा, जेणेकरून आपण शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आणि चांगल्या क्वालिटीत आणि लागल त्या लांबीमध्ये, लागल त्या साईजमध्ये, लागल तितक्या फुटामध्ये, लागल तितक्या किमतीमध्ये आपण चांगल्यात चांगली क्वालिटी कशी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल, हा ही कल्पना आमच्या डोक्यात आली आणि त्यानंतर सुचलेली ही आयडिया आहे. त्यानुसार ही कंपनी दोन वर्षापूर्वी आम्ही चालू केली आणि लागल तितक्या रिक्वायरमेंट आहे. आम्ही महाराष्ट्र, आंध्रा, तेलंगणा, कर्नाटका ह्या साईज ह्या राज्यामध्ये सुद्धा आमचा प्रोडक्ट जातो, माल जातो. पण तिकडल्या साईजची तिकडल्या रिक्वायरमेंट वेगवेगळी येते. प्रत्येक राज्यावाईज, प्रत्येक परिसरावाईज याची रिक्वायरमेंट वेगळी आहे सर. प्रत्येक साईज वेगवेगळे आहेत, त्यानुसार आम्ही त्यांना बनावट करून देतो, जेणेकरून शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट काय आहे. आम्ही ऑलरेडी आमच्या दुकानाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट घेत जातो. रोजच्या रोज सर्वे असतो की कशी गरज आहे शेतकऱ्यांना, खरंच काय फायदा काय किंवा तोटा काय, ह्या सगळ्या गोष्टी बारकाईनं निदर्शनात आल्याच्या नंतर आम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घालून याच्यात त्या पद्धतीने बनावट केलेली आहे, जेणेकरून काय शेतकऱ्यांना वापरायला सुरळीत आहे, कमी वजनामध्ये लांबी जादा आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा पैसा वाचू शकतो. प्लस त्याला वजन वाहून घेऊन जाण्यासाठी आठ किलो म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याला कुठलं वाहतूक लागत नाही. ह्या शेतातून त्या शेतात न्यायला सोपं, गुंडाळायला सोपं, वापरायला यूज करायला सोपं. दुसरी गोष्ट काय आहे, शेतकरी आता घेतला, आता बऱ्याचशा कंपन्यांचं काय होतं, बरेचसे दुकानदार पाईप विकतात, तर आता घेतला पाईप शंभर रुपये, सत्तर रुपये, एकशे वीस रुपये असं किलोने विकायचा एक साधारणतः, आणि घेऊन गेला शेतात, इकडून बटन दाबलं का तिकडं पाईप चिरतो, फाटतो. त्या पद्धतीचं आम्ही आमच्या निदर्शनात या सगळ्या गोष्टी आल्या. आमचे शेतकरी ते ओरडत आमच्यापर्यंत आले की यार अशा पद्धतीचा पाईप आम्हाला देऊ नका, जेणेकरून घेतल्यानंतर कमीत कमी दोन वर्षापर्यंत त्या पाईपची क्वालिटी किंवा दोन पिकं तरी निघावं ह्या हिशोबाची आम्हाला तुम्ही पाईप द्या. हे सगळं मार्केटमध्ये कुठं मिळत नव्हतं. मार्केटमध्ये ही सगळीच मोठी अडचण होती, कंपनीवाले रिप्लेस देत नसायचे, कुठल्या तरी पद्धतीचं मिलावट करायचे. ह्या हिशोबाने मग आम्ही ह्या प्रोडक्टची सुरुवात केली आणि चांगल्यात चांगल्या क्वालिटीचा प्रोडक्ट आम्ही कमीत कमी किमतीमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध केलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की त्यांच्या मागे दहा वर्षाचा एक्सपिरियन्स होता.
दहा वर्षामध्ये त्यांनी बघितलं शेतकऱ्यांना दुकान दुकानामध्ये की अडचणी कुठल्या कुठल्या आहेत, त्या नको असताना मोठं बंडल त्यांच्याकडे त्यांना विकायला लागायचं. म्हणजे शेतकऱ्यांना गरज नसताना आठ किलोचं गरज नसताना दोन किलो, आता हा किती बंड किती किलो दिला?
चार किलो मध्ये बंडल आहे सर.
हा, चार किलो, चार किलो मध्ये जो बंडल आहे, आता ज्या शेतकऱ्यांना छोटी रिक्वायरमेंट आहे त्या शेतकऱ्यांचं कसं व्हायचं की त्याला आठ किलो बंडल द्यायला लागायचं, चार किलोचे पैसे एक्स्ट्रा द्यायला लागायचे. ही अडचण त्यांनी समजून घेऊन आणि विशेषतः म्हणजे क्वालिटीसाठी त्यांनी काम केलं आणि आज बघू शकता की मोठी इंडस्ट्री त्यांनी उभा केली आणि ऑल महाराष्ट्र त्यांचा आज सप्लाय. जे पण डीलर किंवा दुकानदार वगैरे किंवा शेतकरी ज्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते कुठे कॉन्टॅक्ट करायचा, की डायरेक्ट तुम्हाला जर व्हिजिट द्यायची असली प्लॅनला तर?
सर, हा प्लांट संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेंद्रा एम I D C मध्ये प्लांट आहे. ज्यांना को शेतकऱ्यांना किंवा डीलर म्हणून डीलरशिप घेण्यासाठी ज्यांना संपर्क साधायचा त्यांनी एक तर प्लांटला इथं येऊन भेट देऊ इच्छिता तर भेट देऊ शकता. राहिला विषय ज्यांना येऊ शकत नाही त्यांनी फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. मी फोन नंबर सांगतो, तो तुम्ही नोंद करून घ्या, शहाण्णव त्र्याहत्तर पंच्याहत्तर बहात्तर तेवीस आणि दुसरा फोन नंबर घ्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी एकवीस झिरो आठ. ह्या दोन्ही कॉन्टॅक्टवरती नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. राहिला विषय कंपनीचा मेल I D आहे, मेल I डीवरती बी मेल करू शकता, त्या पद्धतीने बी आमच्यापर्यंत संपर्क साधू शकता. आणि शेंद्रा एम I D सीमध्ये जे बी ॲग्रो इंडस्ट्रीजला एकदा अवश्य भेट द्यावी, अवश्य तुम्ही या कंपनी.